नमस्कार सर्वांना, मी शिवानी. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तसं तर प्रत्येक महिन्याला संक्रांत असते, जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. पण जेव्हा सूर्य आपली धनु रास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती हा जो सण आहे तो साजरा करतो. यंदा दोन हजार सव्वीस मध्ये चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजी आपल्याला मकर संक्रांती साजरी करायची आहे. मकर संक्रांती हा जो सण असतो तो तीन दिवसांचा असतो, भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांत. मग मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या पद्धतीने हा तीन दिवसांचा सण साजरा केला जातो. तसं तर बघा, कोणतंही शुभ कार्य असेल, मंगल कार्य असेल किंवा कोणताही सण, व्रतवैकल्य, पूजापाठ काही असेल त्यामध्ये आपण काळा रंग वर्ज्य मानतो, काळा रंग घालत नाही. पण मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो आणि आवर्जून महिला ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या साड्या खरेदी करतात आणि त्या नेसतात सुद्धा हौसेने. हा काळा रंग शुभ का मानला जातो, या काळ्या रंगाला एवढं महत्त्व का आहे, यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा सूर्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते. तेव्हापासून संक्रांतीला हा असा एकमेव सण आहे ज्या सणाला काळा रंग शुभ मानला जाऊ लागला तेव्हापासून. आणि काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून तेव्हापासून संक्रांतीला घातले जाऊ लागले. दोन हजार सव्वीस मध्ये सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे, म्हणजे संक्रांती देवी वाघावर बसून आलेली आहे. उपवाहन घोडा आहे. तिने वस्त्र पिवळे परिधान केले आहे. हातात शस्त्र म्हणून गदा आहे. टिळा केशराचा लावलेला आहे. संक्रांती देवी वयाने कुमारिका आहे व बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे. नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांती देवी जिथून आली आहे तेथील जनतेला सुखाची प्राप्ती होईल. यंदा दोन हजार सव्वीस मध्ये संक्रांतीचा पुण्यकाळ चौदा जानेवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या पुण्यकाळात आपण काय करायचे तर महिलांनी वाण वौसा करून घ्यावा, वाण करून घ्यावं, दान आपण या काळामध्ये करू शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये आपण जप, ताप, उपासना अशा गोष्टी करू शकतो. या पर्व काळामध्ये नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, तीळपात्र, गुळ, तिळगुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती यापैकी तुम्हाला जे काही दान करणे शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आपण स्नान वगैरे झाली, आपली देवपूजा झाली की आपण सुगड पूजा करून घ्यायची आहे. सुगड पूजा करेपर्यंत उपवास धरायचा आहे आणि आपला ववसा करून झाला की आपल्याला हा जो उपवास असतो संक्रांतीचा तो सोडायचा आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांती दिवशी स्नानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी महिला आवर्जून गंगा स्नान असेल, तीर्थ स्नान असेल या ठिकाणी स्नानासाठी जातात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही. तर मग या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगा जल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. भोगीच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुवायचे आहेत. संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नसतात. यंदा जो एक तास एकावन्न मिनिटांचा कालावधी आहे या वेळेमध्ये आपण कधीही सुगड पूजन वौसा करू शकतो. तर सुगड पूजा घरच्या घरी करण्यासाठी जिथे कुठे देवघराच्या आजूबाजूला किंवा घरात जागा असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर फरशीवर जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत, सुगड पूजा करणार आहोत, फरशीवर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं. त्यावर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्या चौरंगाभोवती किंवा त्या पाटाभोवती सुद्धा तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दिवा लावायचा आहे. आणि हो, सुगड पूजत असताना आपल्या देवघरातील दिवा जो आहे तो सुद्धा प्रज्वलित असायला हवा, नाहीतर देवघरामध्ये अंधार आणि तुम्ही सुगड पूजन करताय तर असं करू नका. भले तुम्हाला थोडासा उशीर झाला असेल सुगड पूजन करण्यासाठी आणि देवपूजा सकाळी केली असेल, देवघराजवळील दिवा शांत झालेला असेल, तरी सुद्धा सुगड पूजेच्या वेळी तो नंतर लावून घ्या आणि त्यानंतरच सुगड पूजन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आता सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. त्या चौरंगावर किंवा पाटावर थोडीशी एक तांदळाची रास काढायची आहे. त्यावर देवघरातील आपले गणपती बाप्पा ठेवायचे किंवा एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप म्हणून आपल्याला ठेवायचे आहे. त्या सुपारीची किंवा गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे त्याचं पूजन सुरुवातीला करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल, दुर्वा या व्हायच्या आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे व चौरंगावरती किंवा पाटावरती पाच छोट्या छोट्या तांदळाच्या राशी आपल्याला करायच्या आहेत. त्या राशीवर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर जे आपण सुगड आणलेले आहेत तर ते किंवा ज्याला आपण खण म्हटलं जातं, बऱ्याच ठिकाणी याला बोळके सुद्धा म्हटले जाते. तर प्रत्येक खण जो आहे तो हळद कुंकाने रंगवून घ्यायचा, खालून वर या पद्धतीने असं पूर्णपणे त्याला रंगवून घ्यायचं आणि त्या खणाला किंवा त्या बोळक्यांना आपल्याला दोरा बांधून घ्यायचा आहे. आता हा दोरा बऱ्याच ठिकाणी बांधला जातो आणि बऱ्याच भागांमध्ये बांधला जात नाही. तर आमच्याकडे बांधला जातो, तुमच्याकडे बांधला जात नसेल तर तुम्ही बांधू नका. आणि त्यानंतर हे जे बोळके आहेत किंवा हे जे सुगड आहेत याच्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजर म्हणजेच गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, बोर, तीळ, गूळ, हरभरा, धने, जिरे हे भरलं जातं. आता प्रत्येक गावानुसार, भागानुसार, शहरानुसार या ज्या वस्तू आहेत त्या कमी जास्त असू शकतात. तुमच्या भागामध्ये यापैकी एखादी वस्तू टाकली जात नसेल तर तुम्ही टाकू नका किंवा यापेक्षा अजून जास्त काही वस्तू टाकल्या जात असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकता. जे आपण ते खण ठेवलेले आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू एका ताटलीत मिक्स करून घ्यायच्या आणि त्या सगळ्या जे बोळके आहेत, जे खण आहेत या सगळ्यामध्ये हे वाण भरून घ्यायचं आहे. आणि या खणामध्ये आवर्जून थोडेसे तीळ आहेत ते सुद्धा आवर्जून टाकायचे आहे. हे खण भरल्यानंतर या खणांना हळद कुंकू लावून घ्यायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बऱ्याच भागांमध्ये ही सुगड पूजा जेव्हा झालेली असेल तर ती पूजा झाल्यानंतर ती झाकून ठेवली जाते. हा खण उघडा ठेवला जात नाही आणि बऱ्याच भागांमध्ये हा खण झाकला जात नाही. तर तुमच्याकडे झाकला जात असेल तर तुम्ही तो झाकू शकता. हे सुगड पूजन झाल्यानंतर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पूर्णवर्णाचा स्वयंपाक करायचा असतो किंवा बऱ्याच घरामध्ये तिळगुळाच्या ज्या पोळ्या असतात त्या केल्या जातात. तर तुम्ही तुमच्याकडे जे बनवत असाल तर ते बनवल्यानंतर त्याचा सुद्धा नैवेद्य हे जे आपण सुगड पूजन केलेले आहे इथे दाखवायचं आहे. व हे झाल्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल किंवा एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे वौसासाठी गावाकडे आजही महिला जातात, पण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हे शक्य होत नाही. मग घरच्या घरी कसा वौसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण वौसायला मंदिरामध्ये जातो तर त्यावेळेला बऱ्याच भागामध्ये काय केले जाते, हे जे पाच सुगड आहेत ना तर यातले दोन सुगड जे आहेत आणि जी पंटी असते वरती जी आपण झाकायची असते ती घेऊन जातात, पण बऱ्याच ठिकाणी यातला एकच सुगड आणि एकच पंती घेऊन जातात. आणि बऱ्याच भागांमध्ये फक्त जो वौसा असतो म्हणजे जे आपण वाण तयार केलं होतं, जे आपण सुगड्यांमध्ये भरलं आहे सगळं, ते मिक्सर, जे गव्हाच्या लोंब्या असतील, वाटाण्याच्या शेंगा असतील, हे सगळं भरलेलं असतं, हे एक वाण एका ताटलीमध्ये घेऊन ते झाकून घेऊन जातात. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने ज्या वस्तू घेऊन जातात वौसायसाठी मंदिरामध्ये तर त्या तुम्ही घेऊ शकता, कारण हे बऱ्याच भागानुसार एरियानुसार वेगवेगळ्या पद्धती असतात, म्हणून तर ह्या वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे. पण मंदिर वगैरे जवळ नसेल, तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर हे जे आपण सुगड पूजन केलेलं आहे यातलं एक सुगड जे आहे ते आपल्या साडीचा पदर त्याला लावायचा आणि ते आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसरं सुगड जे आहे ते आपल्याला तुळशी मातेसमोर ठेवायचं आहे. म्हणजेच घरातल्या घरात हा वौसा आपल्याला करायचा आहे. आणि मग बाकीचे जे तीन सुगड आहेत ते आपल्याला तिथेच ठेवायचे आहे. आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये वौसायसाठी जातो तर तेव्हा महिलांनी हळद कुंकू लावायचं आहे आणि महिलांच्या भांगामध्ये गुलाल आणि त्याचसोबत तीळ जे आहेत ते भरले जातात आणि त्यानंतर वौसा जो आहे तो केला जातो. आणि या दिवशी ज्यांच्याकडे विडे घेतले जातात, विडे सुद्धा जे आहेत ते आपण सुगड पूजन करतो ना त्याच्यासमोर विडे सुद्धा मांडले जातात आणि हे विडे घरामध्ये ओटीमध्ये घेतले जातात किंवा जेव्हा आपण वौसायला जातो तर तिथे हे विडे ओटीमध्ये घेतले जातात. ज्या महिला हे विडे घेतात त्या महिलेला जे पाच वेळा असतील किंवा सात वेडे असतील, जसं की बघा पंचवीसचा विडा असेल तर पाच पाच एकावर अशी पाच विड्यांची पाने तयार करायची, पाच ठेवायची आणि त्याच्यावर ज्या सगळ्या वस्तू असतात त्या पाच पाच ठेवायच्या. ज्यांचा सातचा विडा असतो त्यांचं तर ते सात पान एकावर एक अशा पद्धतीने सात ठेवतात आणि प्रत्येक याच्यावरती ज्या वस्तू असतात त्या सात सात ठेवतात. हे सुगड पूजन करताना त्याचं सुद्धा पूजन केलं जातं. आणि घरच्या घरी जर आपण वौसा सुगड पूजन सगळं करतोय तर सायंकाळी पाच महिला बोलवल्या जातात आणि त्यांच्याकडून हे जे विड्याचे वेडे आहेत ते आपल्या ओटीमध्ये घेतले जातात. आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तर तिथे भरपूर महिला असतात तर त्यांच्याकडून आपण हे ओटीमध्ये घेत असतो. आणि दुसऱ्या कोणी महिला असतील तर ज्या विडे घेत असतील तर त्यांना सुद्धा हे ओटीमध्ये दिलं जातं. आता सुगड पूजन झाल्यानंतर हे जे बोळके आहेत तर याचं काय करावं, तर आमच्याकडे काय केलं जातं की यातील जे वाण आहे, जे म्हणजे मिक्सर आहे आपण टाकलेलं, ते आजूबाजूचे जे लहान मुलं आहेत त्यांना खायला दिलं जातं किंवा आपल्या घरातील जे ते लहान मुलं आहेत त्यांना खायला दिलं जातं. आणि कोणीच नसेल तर आपण असतो, आपण खाल्लं तरी सुद्धा चालतं किंवा तुमच्या दारामध्ये गाय वगैरे येत असेल तर गाईला खायला दिलं तरी सुद्धा चालतं. आता हे सुगड छोटे छोटे जे बोळके आहेत ते आपल्या आजूबाजूच्या लहान मुलींना खेळभांडी खेळण्यासाठी दिले जातात किंवा कोणीच नसेल तर आपल्याला आधीमधी पुढच्या संक्रांतीपर्यंत वर्षभरात कशाला सजावटीसाठी वगैरे हे जे छोटे छोटे बोळके आहेत तर ते लागले तर त्यासाठी आपण हे वापरू शकतो. पण हा एकदा घेतलेले खण जो आहे तोच प्रत्येक वर्षी खण जो आहे तो वापरला जात नाही. तुम्हाला दरवर्षी नवीनच खण आणायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व महिलांनी संक्रांत साजरी करा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.